वजाबाकी करतानाची एक नवीन मेथड आता इथं बघूया आपण. वजाबाकी करतानाची एक नवीन मेथड बघूया. बघा कसं आहे, समजा दोनशे अठरा वजा एकशे नव्याण्णव. मुद्दाम मी यात याच्यातून न जाणारे संख्या घेत आहे, म्हणजे वरच्या संख्येतून खालची संख्या न जाणार अशी असा वजाबाकी घेत आहे. आता इथं काय करायचं आहे की आठातून नऊ जात नाही, नऊ हे मोठं आहे, आठ हे लहान आहे. काय करायचं, आठातून नवातून आठ वजा करायचं आणि उलट केल्यामुळे हे वरती लिहायचं. आठातून नऊ गेले की एक राहणार आणि एक हे एक पासून दहा पर्यंत मोजायचं. किती, म्हणजे दहा मधून एक केलं तर किती राहिलं, नऊ राहिलं, ते इथे लिहायचं. आणि असं केल्यामुळे इथे एक टिंब द्यायचं, कारण का हे वाढवायचं. हे असं उलट सुलट केलं, हे उलट सुलट केलं आपण ना, सरळ काय होतं की आठातून नऊ वजा करायचं होतं आपल्याला, पण उलट काय केलं आपण, नवातून आठ केलं आणि वरती लिहिलं, म्हणजे एका स्टेपमध्ये आपल्याला उत्तर येतं. आणि हे इथे लिहायचं. आणि एक असल्यामुळे दहा दहातून कुठलीही संख्या वजा करायला आपल्याला जास्त डोकं चालवावं लागत नाही. दहातून आपल्याला लगेच लक्षात येतं की दहा दहा वजा एक किती, नऊ झालं, ते इथे लिहायचं. आता इथं इथं हे दहा झालं, हे टिंब दिल्यामुळे हे एक वाढलं, एकानं वाढलंय, हे लक्षात ठेवायचं. आता हे दहा एकातून वजा होत नाही, मग काय करायचं, ह्याच्यातून हे वजा करायचं, म्हणजे नवा दहातून एक वजा केलं तर नऊ राहिली, आणि नवातून दहातून नऊ गेले तर एक उरणार, आणि हे केल्यामुळे इथं लिहायचं एक, म्हणजे हे दोन झालं, आणि इथं हे दोन वजा दोन शून्य, हे उत्तर. एका स्टेपमध्येच आपल्याला वजाबाकी एका स्टेपमध्येच इझिली होते, म्हणजे इथं हातचा घेण्याचा वगैरे तो जास्त प्रकार राहत नाही. आणि वजाबाकी जे याच्यामुळे हे वजा जात नाही, मग त्यामुळे काय करायचं, आता वरच्या जे संख्या आहेत उलट केल्यामुळे ह्या दहातून वजा करायचे आहेत, दहातून त्या आप आपोआप वजा होतात, म्हणजे ह्याच्यातून हे जा जात नाही, तर त्यामुळे ते एक आपल्याला एक सायकोलॉजी तयार होते मनात की बाबा हे काहीतरी अवघड आहे, हे कसं काय करायचं, जरा थोडंसं तिर हे वाटतं. पण हे करताना अशा पद्धतीने करताना हे सोपं वाटतं वजाबाकी, हे लक्षात घ्या. हे जर अशा पद्धतीने तुम्ही वजाबाकी केली एका स्टेपमध्येच तुम्हाला उत्तर येतं. आता आणखी एक उदाहरण घेऊया आपण असंच. समजा आपण मोठी संख्या घेऊया की समजा नऊ हजार एकशे नऊ हजार किंवा एक्क्याण्णव हजार दोनशे बत्तीस असं लिहूया, आणि आठ हजार नऊशे नऊ नऊ घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल जास्त, म्हणजे हे याच्यातून जाणार नाही. आता बघा इथं काय करायचं, हे जात नाही म्हणजे उलट करायचं आपल्याला. उलट उलट करायचं असल्यामुळे काय करायचं, नवातून दोन करायचं. किती राहिले, किती झाले, नवातून दोन गेले सात राहिले. आणि सातातून दहा गेले, दहातून सात गेले तीन राहिले. आणि हे असं उलट केल्यामुळे इथं टिंब द्यायचं, म्हणजे हे झालं दहा. आत दहा तीन काय दहातून जाणार आहे तर की दहातून तीन घालवायचे आणि किती राहिले वरती सात राहिले, सात आणि वरती सात, सात हे दहातून घालवायचे, उरले किती तीन. किती सोपं आहे बघा. बघा इथं टिंब द्यायचा परत, हे असं उलट केल्यामुळं, उलट केलं तरच इथं टिंब द्यायचा. टिंब झालं की हे दहा झालं आणि मग हे दोना या दहाहून दोन गेले किती राहिले आठ राहिले. आठात आता आठ हे दहामधून वजा करायचे, आठ दहा वजा किती दोन राहिले. परत हे उलट केल्यामुळे इथं लिहायचं टिंब द्यायचं. परत एकातून आता हे वजा वजा नाही, हे दहातून एक गेले किती राहिले नऊ, नऊ आणि दहा दहाहून नऊ गेले एक राहिले. परत इथं टिंब द्यायचा म्हणजे नऊ, हे नऊ झालं, नऊ वजा नऊ शून्य, हे उत्तर आलं. बघा इथे हे किती सोपं वाटतंय. असं जर पद्धतीने केलं तर हे खूपच सोपं वाटतंय वजाबाकी, किती सोपी वाटतं बघा, किती इझिली होतंय. आणखी एक उदाहरण घेऊया. बघा या ठिकाणी समजा ए नऊ घेऊया, इथे नऊ, आता काही मधल्या गोष्टी घेऊया, नऊ शून्य घेऊया, इथे इथे नऊ घेऊया आणि इथे दोन आठ दोन असं घेऊया. म्हणजे काही मो काही काही जाणाऱ्या संख्या असं घेऊया. म्हणजे आता उद्या खालची संख्या घेऊया, आता इथे दोन घेऊया, दोन, इथे नाईन घेऊया, इथे टू घेऊया, टू, इथे याच्या खालची संख्या सात घेऊया. आता इथं हे <clears throat> इथं दोन घेऊया आणि इथे नऊ घेऊया, म्हणजे हे याच्यातून ही संख्या जाणार नाही. अशा वेळेला कसं करायचं, आता बघा इथं हे जात नाही, नवातून दोन गेले सात राहिले. आता इथे टिंब दिला, हे टिंब द्यायला विसरायचं नाही कारण उलट केलेलं आहे, उलट तर सातातून दहा, दहातून सात गेले तीन राहिले. परत आठातून आता हे तीन गेले म्हणजे किती राहिले पाच राहिले. आता इथं असं उलट सुलट करायला गेलं, इथं काय टिंब द्यायची गरज नाही. आता इथं मात्र टिंब द्यायला लागणार कारण इथं उलट करणार आहे आपण. आता इथं सातातून दोन गेले पाच राहिले, पाच पाच दहातून पाच गेले पाच राहिले, पाच म्हणजे इथं दहातून फक्त करायचं आपल्याला वजाबाकी, त्यामुळं आपल्याला ती इझिली होते. आता इथून इथं नवातून तीन जाय तीन जाणार, इथं हे दोन वा वाढवलं टिंब म्हणजे वाढवलं म्हणजे किती झाले सहा. आता हे शून्यातून नऊ जाणार नाही म्हणजे नवातून हे नऊ राहील इथं वरती, आणि दहातून वजा वजा नऊ गेले तर शून्य, नऊ वजा शून्य नऊ झाले राहिले इथे, आणि दहातून नऊ गेले एक राहिले. आता इथं काय, इथं उलट केलेलं आहे, मी इथे वाढवणार टिंब देणार, इथं उलट केलेलं आहे, इथं उलट उलट केलं मग इथं केलं, हां इथं टिंब दिलं, पण इथं काय उलट केलेलं नाही त्यामुळे इथं टिंब दिलं नाही. इथं फक्त टिंब टिंब का दिलं, हे इथं उलट केलं म्हणून. आणि मग नवातून तीन गेले, हे तीन झालं आता म्हणजे सहा. बघा ही वजाबाकी करण्याची पद्धत बघा.
ही अतिशय सोपी अशा पद्धतीने जो तुम्ही केला पटदिशी म्हणजे डोक्याला काही ताणच नाही. अतिशय सोप्या पद्धतीनं लवकरात लवकर उत्तर एका स्टेपमध्ये वजाबाकी करण्याची ही एक वेगळीच ट्रिक आहे, हे लक्षात घ्या. काही काही लोकांना ही खूपच आवडते. ही अतिशय इझिली ट्रिक आहे. तर याचं उत्तर तुम्ही वाटल्यास कॅल्क्युलेटर बघा आणि चेक करून मला सांगा.